या 16व्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं होतं आणि या पराभवानंतर राष्ट्रवादी काँग्रेसची पहिल्यांदाच मोठी बैठक होते. गुरुवारी सकाळी 11 वाजता म्हणजेच उद्या देवगिरी या शासकीय बंगल्यावर शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादीची महत्त्वाची बैठक होणार आहे. आणि याबद्दलच विचार आमचे प्रतिनिधी अमेय पाठक आपल्याबरोबर आहेत. अमेय, आपण बघतो राष्ट्रवादी काँग्रेसचे दारुण पराभव या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात झालेला आपण बघितला. उद्या ही चिंतन बैठक होणार आहे 11 वाजता देवगिरीवर. कोण कोण या बैठकीला मुळात उपस्थित राहणार आहे?
नक्कीच मनुश्री, एकूणच जर आपण बघितलं की मोदींच्या लाटेमध्ये सर्वच पक्षांचा सुपडा साफ झालेला आहे. त्यानंतर आता प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने समीक्षण करतोय की नेमका कुठे आणि कसा पराभव झालेला आहे. यानंतर आता राष्ट्रवादीची पराभवानंतरची सगळ्यात महत्त्वाची बैठक जी आहे ती उद्या देवगिरी आणि अजित पवार यांच्या निवासस्थानी पार पडणार आहे. या बैठकीला शरद पवार, दिलीप वळसे पाटील तसंच राष्ट्रवादीचे सर्व महत्त्वाचे वरच्या फळीतले नेते उपस्थित असणार आहेत. RR Patil असो, अजित पवार असो, हे सर्व नेते उद्याच्या बैठकीमध्ये असणार आहे. नेमकं समीक्षण केलं जाणार आहे की राष्ट्रवादीचा पराभव कसा झाला आणि ज्या ज्या पद्धतीनं राष्ट्रवादीला या पराभवाला सामोरं जावं लागलंय याबद्दलचं आत्मचिंतन आणि त्यापुढे विधानसभा निवडणुकांना कसं सामोरं जायचं याबद्दलची महत्त्वाची चर्चा या बैठकीमध्ये होणार आहे. मनस्वी,
बरोबर आहे अमेय, आपण बघतो या बैठकीमध्ये या नेमक्या पराभवाला कसं सामोरं जावं लागणार हे होणार आहे, पण आगामी विधानसभेसाठी काही रणनीती ठरवण्यात येणार आहे का?
नक्कीच ज्या पद्धतीनं ज्या ज्या क्षेत्रांमध्ये पराभव झालेला आहे तिथल्या उमेदवारांशी चर्चा जी आहे ती कशा पद्धतीने करायची, प्रत्येक मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने अप्रोच व्हायचं ही रणनीती जी आहे ही उद्याच्या बैठकीमध्ये समोर येऊ शकते. त्याचप्रमाणे पक्षामध्ये नाराज असलेल्यांची समजूतही उद्या काढण्यात येणार आहे. आपण जर बघितलं तर राष्ट्रवादीचा जो विधानसभेसाठीचा अप्रोच असणार आहे, करोना मरोची परिस्थिती या विधानसभेमध्ये राष्ट्रवादीची असणार आहे. नेमकं पराभवातून काय शिकायचं आणि पुढे काय करायचं?
बरोबर आहे अमेय, नेमका या पराभवाचे कारण मीमांसा विचारचिंतन त्यांना करावं लागणार आहे. अमेय पाठक, तू आमच्यावर असाच थांब, पण वळूया पुढच्या एका बातमीकडे. आपण बघतोय एकीकडे राष्ट्रवादीची ही बैठक होते तर दुसरीकडे या लोकसभा निवडणुकीत.